सध्या reels बनवण्याचा ट्रेंड चालू आहे. प्रत्येकाच्या हातात मोबाईल आला असून सर्वजण reels बनवून लाईक्स, कमेंट्स कशा मिळतील याकडे लक्ष देत आहेत. पण हेच reels कधी जीवाशी बेतेल हे सांगता येत नाही. छत्रपती संभाजीनगरमध्ये असाच एक धक्कादायक प्रकार घडला. एका युवतीला रील बनवणं जीवाशी बेतलं आहे. हे reels तिच्या आयुष्याचं शेवटचं reels ठरलं. आता ते reels पाहण्यासाठी ती या जगात नाही. यातच तिचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. संभाजीनगरच्या शूलीभंजन दत्त मंदिराजवळ ही घटना घडली. यामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. एक मुलगी कार चालवत होती. समोरून मित्राला रील्ससाठी कॅमेरा शूटिंग करायला सांगत होती. समोरच्या व्यक्तीने कॅमेरा चालू केला. ठरल्याप्रमाणे तरुणीने कार रिव्हर्स घेतली. पण नको ते घडलं. कारवरचा तिचा ताबा सुटला. कार रिव्हर्स मागे जाऊन दरीत जाऊन कोसळली. या अपघातात युवतीचा मृत्यू झालाय. श्वेता दीपक सुरवसे असे युवतीचे नाव असून ती 23 वर्षांची होती. ती छत्रपती संभाजीनगर शहरात राहत होती. श्वेता आणि तिचा मित्र हे छत्रपती संभाजीनगर येथून कारने सुलीभंजन येथील दत्त मंदिर परिसरात आले. दुपारची वेळ होती. शेजारी काही पर्यटकही होते. दरम्यान श्वेताने आपल्या मित्राच्या मोबाईलवर reels बनवायला सांगितले. हे करत असताना तिच्याकडून रिव्हर्स गिअर पडला. एक्सिलेटर दाबले गेले. त्यानंतर तिचा मित्र क्लच क्लच असे ओरडत राहिला. पण त्याचा काही परिणाम झाला नाही. कार थेट डोंगरावरून कलंडत खाली गेलीय. यात श्वेताचा मृत्यू झाला.